Lok news Marathi, आवाज लोकशाहीचा.
संग्राम नाना माने ओबीसी समाजासाठी अहोरात्र झटणारे, ओबीसी समाजाचे नेते म्हणून जिल्ह्यात महाराष्ट्रात ओळखले जाणारे, युवक शिकला पाहिजे, युवकांनी देशासाठी काहीतरी केले पाहिजे यासाठी काही शालेय मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या शाळेचा पूर्ण खर्च उचलणारे, बेरोजगार युवकांना हक्काचे शासनदारी काम मिळावे म्हणून आंदोलने उभारणारे, तसेच गरीब लोकांना उघड्यावरती यावे लागू नये म्हणून गायरान जमिनीवरती आंदोलने उभारणारे नेते अशा अनेक कामांना आपला वेळ देणारे, सर्वसामान्य जनतेची जाण असणारे म्हणजे संग्राम नाना माने यांची दखल वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी घेत त्यांना विधानसभेसाठी खानापूर आटपाडी मतदारसंघातून वंचित कडून उमेदवारी जाहीर केली आहे. यावेळी लोक न्यूज मराठी सी बोलताना काय म्हणाले ते पहा.
सर्वसामान्य प्रश्नाला वाचा फोडणारा असा एकमेव पक्ष महाराष्ट्रात आहे वंचित बहुजन आघाडी. म्हणून मी वंचित म्हणून उमेदवारी केली आहे आणि वंचितमध्येच राहून लोकांचे प्रश्न सोडवणार आहे.
अजेंडा काय असणार आहे तुमचा? हं, काय?
मला भविष्यात युवकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या आज समजा धरून धरा तुम्ही आज एस सी एस टीचं वर्गीकरण करण्याच्या दृष्टीने आज सुप्रीम कोर्टात निर्णय घेतला आहे. म्हणजे आज तुम्ही एस सी एस टी सुद्धा आरक्षण संपवायला निघाला आहे. तुम्ही त्यांना क्रिमिनलची अट लावली आहे. म्हणजे भविष्यात तुम्ही ओबीसी, एस सी, एस टी या सर्वांचे आरक्षण संपवून टाकून तुम्ही आज सर्वसामान्य माणसाला, आमच्या जो गरीब कुटुंबातला माणूस आहे, जो होतकरू आहे, त्यांना तुम्ही न्याय देणार कसं? म्हणून त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी मी ही आत्ताची ही वंचितची आमदारकीची निवडणूक लढतोय आणि ह्या निवडणूक लढत असताना मी ताकदीने ही निवडणूक निवडणूक लढणार आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणार आहे. वंचित घटकासाठी, शोषित घटकासाठी, युवकांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामधून वंचितची उमेदवारी करतोय आणि माझ्या ह्या उमेदवारीला सर्वसामान्य घटकांनी, समाज सामान्य लोकांनी त्याचं स्वागत केले. पहिले त्या सर्व लोकांचा मी आभार व्यक्त करतो. मी खानापूर तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की मी आतापर्यंतच्या माझ्या आयुष्यामध्ये जे काही चळवळीत मी आतापर्यंत आंदोलन उभा केली, त्यात ओबीसीच्या साठी आंदोलन असतील, त्यात शेतकऱ्यांसाठी आंदोलन असतील, गायरांच्या मुद्द्यावर मी आंदोलन उभा केलं, त्याला यश मिळवून दिलं. खाजगीकरण कंत्राटीकरणाच्या मुद्द्यावर मी सांगली ते युवकांसाठी आंदोलन उभं केलं, त्याला यश आलं. त्या सर्वांची परिणती म्हणून मला विधानसभेचं तिकीट वंचितचं जाहीर झालं. मी पहिल्यांदा डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांचा आभार व्यक्त करतो की तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला आज तुम्ही विधानसभेचं तिकीट दिलं. मी तसेच खानापूर तालुक्यातील लोकांना आवाहन करतो, मी एक साध्या शेतकऱ्या सामान्य कुटुंबाचा माणूस आहे, तर मला तुम्ही सर्वांनी या निवडणुकीमध्ये सहकार्य करावं, मला भरघोस मतांनी निवडून द्यावं. मी तुमच्या प्रश्नासाठी सदैव हजर राहीन, सदैव तुमच्यासाठी मी चोवीस तास माझी सेवा देण्याचा प्रयत्न करीन. एवढी ग्वाही मी तुम्हाला या वतीने देतो आणि तुम्हाला सर्वांचा मी आशीर्वाद घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.